कोणतंही क्रीम, रेझर किंवा वॅक्स न वापरता आज आपण नको असलेले केस काढण्यासाठी एक घरगुती उपाय बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल आणि त्यासोबतच या नको असलेल्या केसांची वाढ देखील हळूहळू कमी व्हायला लागते. आणि बऱ्याच वेळा आपण वॅक्स करतो ज्यामध्ये खूप त्रास होतो, चिमट्याने काढणे हे सर्व खूप त्रासदायक पद्धती आहेत. त्यामुळे हा घरगुती उपाय एकदा करून बघा. हातापायावरील, चेहऱ्यावरील नको असलेले केस तुम्ही सहज काढू शकता. तर यासाठी बघूयात आपल्याला काय काय लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे तुरटी. तुरटीचा एक छोटासा खडा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला बारीक करून घ्या. खलबत्त्यामध्ये मी बारीक करत नाही कारण की तुरटीचा थोडासा जी चव आहे ना ती त्या भांड्याला राहते 1-2 दिवस, त्यामुळे मी ग्लासामध्ये याला असं बारीक करून घेत आहे. होईल तेवढं बारीक करून घ्या. बऱ्याच जणांची स्किन सेन्सिटिव्ह असते, बऱ्याच गोष्टी त्यांना सूट होत नाहीत, पण हा असा एक घरगुती उपाय आहे ज्यामध्ये आपण कोणतेही केमिकल वापरणार नाहीत, अगदी घरातीलच काही गोष्टींचा वापर आपण करणार आहोत. तर बघा आता इथे बारीक मी तुरटी करून घेतलेली आहे. तर थोडीशीच तुरटी आपल्याला लागणार आहे. मी एकदाच थोडंसं पावडर करून ठेवलेलं आहे जेणेकरून नंतरही मला याचा वापर करता येईल. तर बघा अगदी म्हणू शकता तुम्ही इथे की अर्धा चमचा एवढीच आपल्याला तुरटी लागणार आहे. तर अर्धा चमचा तुरटी मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बाकी तुरटी पावडर केलेली स्वच्छ एखाद्या बरणीत भरून ठेवा, जेणेकरून इतर ठिकाणी तुम्हाला त्याचा वापर करता येईल, किंवा नसेल वापर करायचा तर छोटाच तुरटीचा खडा असा बारीक करून घ्या एका वेळेस पुरता. आणि इथे मी तुरटी बघा आता घेतल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे खोबरेल तेल. तर खोबरेल तेल अगदी 5-6 थेंब टाकायचं आणि व्यवस्थित त्याला आपण आता मिक्स करून घेऊयात. तुरटी आपल्या चेहऱ्यासाठी, केसासाठी खूप चांगली असते. तुरटीमुळे चेहऱ्यावरील वांगाचे डाग म्हणा किंवा पिंपलचे डाग किंवा काळवटपणा देखील घालवता येतो आणि हे नको असलेले केस तर नक्कीच यामुळे जातात. त्यासोबतच अगदी स्किन देखील आपली छान ग्लोईंग बनते. तर इथे बघा आता कोकोनट ऑइल आणि तुरटी आपण बाजूला ठेवूयात थोडंसं मिक्स होण्यासाठी, कारण की तुरटी थोडेसे खडे आहेत तर ते व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होतील. त्यानंतर आता तुरटीचं जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ना ते खूप गरजेचं आहे या प्रोसेसमध्ये, त्यामुळे नक्की बनवा. आणि त्यानंतर आपल्याला इथे दुसरी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ॲलोवेरा जेल. तर माझ्याकडे फ्रेश ॲलोवेरा नाही म्हणून मी पॅकेटवालं जे ॲलोवेरा जेल असतं ते टाकलेलं आहे. तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश वापरू शकता. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे मध. तर हनी मी इथे थोडीशी टाकलेली आहे. त्यानंतर याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आता आपण याला व्यवस्थित दोन्ही गोष्टी टाकून मिक्स करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बेसन पीठ. थोडीशी हळद देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि नको असलेले केस बघा या घरगुती उपायाने कसे जातात. आपण जे सुरुवातीला मिश्रण तयार केलं आहे ना ते आणि हे जेव्हा आपण अप्लाय करतो तर त्यामुळे जे नको असलेल्या केसांची मुळं जी आहेत ना ती लूज होतात आणि त्यासोबत आपण जी पुढची प्रोसेस करणार आहोत त्यामुळे केस आपोआप असे निघून जातात. त्यासोबत काय होतं, बऱ्याच वेळा आपण बघतो केस नको असलेले केस काढले की लवकरच ते येतात, तर या प्रोसेसमुळे ते केस देखील खूप कमी वेगाने येतात, म्हणजे त्यांची वाढ कमी होते. आणि तुम्ही जर काही दिवस हा उपाय केला ना तर काही दिवसानंतर तर अगदी केस येणेच बंद होईल किंवा अगदी छोटे छोटे केस येतील असा याचा परिणाम पाहायला मिळतो. त्यामुळे लॉंग टर्ममध्ये याचे भरपूर असे फायदे आहेत. तर यामध्ये मी आता बेसन पीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आता दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि बेसिक गोष्टी मी घरामध्ये मिळणाऱ्याच वापरलेल्या आहेत, त्यामुळे हा उपाय नक्की करा. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ना तेल आणि तुरटीचं ते घ्यायचं आहे आणि आपला जो चेहरा आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. जिथे पण हे अप्लाय करत आहात तिथे कोणते केमिकल अगोदर लावायचं नाही, जसं की हातापायावरती देखील स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. बऱ्याच वेळा काय होतं अप्पर लिप्सवरती किंवा इथे आपल्या गालावरती अशा प्रकारे केस दिसतात किंवा पूर्ण चेहऱ्यावरती बऱ्याच जणांच्या केस असतात, तर हे काढण्यासाठी यामुळे खूप मदत होते. हातापायावरती देखील तुम्ही याला अप्लाय करू शकता आणि कसं वापरायचं, कसा याचा रिझल्ट मिळतो चला बघूयात. तर यासाठी आपण जे सुरुवातीला तुरटी आणि खोबरेल तेलाचं मिश्रण केलेलं आहे ना ते घ्यायचं आहे. इथे मी कापसाचा गोळा स्वच्छ वापरलेला आहे, तुम्ही बोटाने जरी लावलं तरी चालेल किंवा कॉटनचा स्वच्छ कपडा जरी घेतला तरी चालेल. तर जिथे जिथे तुम्हाला केस काढायचे आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे हे मिश्रण लावायचं आहे. अगदी पूर्ण चेहऱ्यावरती देखील तुम्ही याला लावू शकता आणि असं नाही की फक्त नको असलेले केस काढण्यासाठी, अगदी तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग काढण्यासाठी, चेहऱ्याला ग्लोईंग त्वचा तुमची बनवण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आणि इथे बघा आता आपण जसं इथे अप्पर लिप्सवरती आणि या भागावरती काही केस आहेत तर ते काढण्यासाठी मी याला असं लावलेलं आहे. जास्त नाही लावलं तरी चालेल, थोडंसं एक लेअर लावायची आणि त्यानंतर हळूहळू मसाज करायची आहे त्या भागाची, जास्त चोळायची गरज नाही, हळूहळू अशा प्रकारे मसाज करा. आणि त्यानंतर जास्त वेळ नाही, एक 30-40 सेकंद आपल्याला मसाज करायची आहे आणि एखाद्या मिनिटासाठी हे मिश्रण असंच चेहऱ्यावरती लावून ठेवायचं आहे, पाण्याने धुवायचं नाही, असंच लावून ठेवायचं. या मिश्रणामुळे आपले जे केस असतात, जे की चेहऱ्यावरील केस तर अजूनच सॉफ्ट असतात, छोटे असतात, तर त्याची जी मुळं आहे ना ते लूज होतात आणि केस जेव्हा आपण काढायला जातो त्यावेळेस आपल्याला त्रास होत नाही. बऱ्याच वेळा आपण वॅक्स करतो किंवा इतर काही पद्धती वापरतो ज्यामध्ये खूप जास्त त्रास होतो आणि बऱ्याच जणांना केस काढणं गरजेचं असतं किंवा काढावे वाटतात, खूप जास्त केस असतात तर ते नेसेसरी असलं तरी खूप जास्त त्रासदायक ठरतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही एकदा करून बघा, जेणेकरून नको असलेले केसही निघून जातील आणि अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही. तर इथे बघा आता आपण जे लावलेले आहे सुरुवातीला मिश्रण ते लावून मी 1 मिनिट ठेवला होता. त्यानंतर याला पाण्याने धुवायचं नाही किंवा पुसायचं नाही, त्याचवरती आपल्याला लावायचं आहे आपण दुसरं तयार केलेलं मिश्रण. आता हे मिश्रण जसं की आपण हनी आणि बाकी इतर गोष्टी टाकून तयार केलेलं आहे, तर हे देखील नॅचरल आहे, अजिबात काही त्रास होणार नाही. माझ्या चेहऱ्यावरती तुम्ही बघू शकता पिंपल्स किंवा एखादाही असा डाग तुम्हाला दिसत नसेल, कारण की हे मिश्रण मध्ये मध्ये मी असं तयार करते आणि लावते चेहऱ्यावरती, जेणेकरून हे फेस पॅक सारखं काम करतं. खूप छान चेहरा, आपले जे त्वचा आहे ती टवटवीत होते, त्यासोबतच स्किन टाईट देखील होते. वयामानानुसार त्वचा लूज व्हायला लागते, सुरकुत्या पडतात, तर तो देखील प्रॉब्लेम येत नाही. नक्की एकदा करून बघा. आणि नको असलेले केस तर बघा काढायचेच आहेत, तर ते असे निघतात की आता लावायचं आपण हे मिश्रण आणि साधारण थोडंसं वाळेपर्यंत एक सुकूस तर थोडंसं ठेवायचं आणि थोडंसं ड्राय झालं आहे असं वाटलं की त्यानंतर केसांची जी वाढ आहे त्याच्या उलट दिशेने अशा प्रकारे आपल्याला बोटाने याला फिरवायचं आहे किंवा अशा प्रकारे टॅप टॅप करून समोर देखील तुम्ही ओढू शकता. यामध्ये आपण हनी टाकलेली आहे, याचा जो चिकटपणा आहे ना त्यामुळे आपले जे केस आहेत अगोदरच आपण जे मिश्रण वापरलं होतं त्यामुळे त्याची मुळं लूज झालेली असतात आणि ह्या प्रोसेसमुळे ते केस पूर्णपणे निघून जातात, अगदी तुम्हाला कळणारही नाही आणि नको असलेले केस पूर्णपणे निघून जातात. फक्त त्याच्या उलट दिशेने याला अशा प्रकारे आपल्याला थोडंसं चोळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपला जास्त वेळही जात नाही. एकदा करून बघा, कितीही सेन्सिटिव्ह स्किन असेल तरी तुम्हाला हा उपाय सूट होईल. अजिबात यामुळे कोणती बाकी जसं काही क्रीम किंवा वॅक्स केलं ना पुरळ येतात त्या ठिकाणी नको असलेले केस काढले की, किंवा लालसर भाग होतो, तर तो प्रॉब्लेम देखील यामध्ये होत नाही आणि त्रास तर होणारच नाही. जसं की तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही पूर्ण प्रोसेस आपल्याला स्टेप बाय स्टेप फॉलो करायची आहे, म्हणजे नको असलेले केस पूर्णपणे निघून जातात आणि चेहऱ्यावरील कसे केस जास्त काळे कुट्ट नसतात, थोडे ब्राऊन असतात, त्यामुळे दिसून येत नाहीत, पण तुम्ही जेव्हा डिटेलमध्ये पाहाल तर नक्कीच पूर्ण केस निघून गेलेले असतील. 1 ते 1.5 मिनिट ही प्रोसेस केल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि बघू शकता किती फ्रेश आपली त्वचा दिसत आहे, अजिबात लाल झालेली नाही आणि यामुळे नको असलेले केस निघून जातात, त्याची वाढ देखील कमी होते, म्हणजे तुम्हाला जास्त दिवस हे करायची गरज देखील पडणार नाही. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.